चार हजार पाचशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता.
एकाहत्तर, बहात्तर, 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 त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर,
चार हजार पाचशे रुपये क्विंटल.
काय गेलं मिरची तिकडं?
पंच्याहत्तर,
हा? अरे माझा मारे पंच्याहत्तर.
शहात्तर, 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 सत्याहत्तर, सत्याहत्तर, सत्याहत्तर.
तिच्यापेक्षा हलक्या होत्या का? जाऊ दे, ही घेतली मामा.
अरे
सत्याहत्तरशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल.
तीन हजार, तीन हजार एकतीस, बत्तीस, तेहतीस, पस्तीस, छत्तीस, छत्तीस, चार हजार एक्केचाळ, बेचाळ, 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 त्रेचाळ, चौवेचाळ, पंचेचाळ, पंचेचाळ, पंचेचाळ.
माऊली नमस्कार. किती माल आणला होता तलवार मिरची मिरची आज? कोणती व्हेरायटी? काय भाव गेला दादा? एकाहत्तरशे रुपये क्विंटल. आता परत पुढची चक्कर केव्हा? उद्या परत, म्हणजे उद्या निघून जाईल का? चालूच राहील. प्लॉट मोठा आहे का? धन्यवाद दादा. एकाहत्तरशे रुपये क्विंटल अशा प्रकारची मिरची पाहू शकता मित्रांनो. साईबा एक हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा खोबरं अद्रक पाहू शकता मित्रांनो. एक हजार रुपये क्विंटल. अठ्ठावीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारची अद्रक पाहू शकता. दोन हजार आठशे रुपये क्विंटल. बाबा किती माल आणला बाबा आज? किती माल आणला होता आज? अठ्ठावीसशे गेले. <laughs> भाव तोच भेटणार. चला मग येईल ना माऊली. तुमची काय भाव गेली? चौतीसशे. धन्यवाद. अद्रकची आवक पाहू शकता मित्रांनो. ही प्र अशा प्रकारचा माल चौतीसशे रुपये, तीन हजार चारशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. अद्रक तीन हजार चारशे. चार हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. अद्रक चार हजार रुपये क्विंटल अद्रक. चार हजार चार हजार पाच हजार पाच रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. पाच हजार पाच रुपये क्विंटल, पाच हजार पाच अशा प्रकारचा माल पाहू शकता. पाच हजार पाच रुपये क्विंटल.
माऊली नमस्कार. किती माल आणला होता कोबी आज?
पन्नास पन्नास गुणे.
पन्नास गोण्या. काय भाव गेली कोबी?
एक आठ रुपये गेलं, एक नऊ रुपये गेलं.
ही आठशे रुपये. ही व्हेरायटी कोणती आहे?
अं, हे डॉलरचं आहे.
डॉलर व्हेरायटी आठशे रुपये क्विंटल.
हम्म.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
दारणा सांगवी, निफाड तालुका.
तालुका? धन्यवाद. मीडियम साईज माल ना?
हा, मीडियम साईज. आज बाजार नाही, काल सत्तर रुपये गेली ती.
आणि आवक नऊशे रुपये क्विंटल अशा प्रकारचे माल पाहू शकता मित्रांनो. कोबी वेर टू व्हेरायटी नऊशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता कोबी. ही कोणती व्हेरायटी आहे? सेंटच आहे का? पण वजन कसं काय हिला? वजन आहे, वजन आहे. अकराशे गेले ना? चला चांगलं गेलं. वजन चांगलं आहे हा. चौदाशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चौदाशे रुपये क्विंटल. कोणती व्हेरायटी हो? वीर. एकदम भारी गेले हा. चला चांगले गेले. चौदाशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. वजनदार माल आहे. तीन हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. घेवडा तीन हजार रुपये क्विंटल, तीन हजार रुपये क्विंटल. चार हजार पाचशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा घेवडा पाहू शकता मित्रांनो. चार हजार पाचशे रुपये क्विंटल.
शेवटचा कुठं एक नंबर जातो.
काय म्हटले?
शेवटी कुठून आणलं ना, शेवटी शेवटी गोल तरी एक नंबर जातो.
हा तो चांगला भाव जातो.
अहो कोणता शेमीनस पका येऊक ना येऊला भारी असेल ना.
सेमिनास एकावन्नशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. एकावन्नशे रुपये क्विंटल.
पहिल्यांदा.
सहा हजार रुपये क्विंटल. मोरलेटा व्हेरायटी अशा प्रकारचा घेवडा पाहू शकता मित्रांनो. सहा हजार रुपये क्विंटल. चौदाशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मोठी साईज बीट चौदाशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोन हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा बीट पाहू शकता मित्रांनो. दोन हजार रुपये क्विंटल. माऊली किती माल आणला होता आज?
हा, दोन हजार गेले ना ते.
पण किती गोण्या आणल्या?
या दहा गोण्या.
सुरुवात झाली का आता?
हा, सुरत झाली आज.
चला चांगले का. दोन हजार रुपये क्विंटल.
माऊली नमस्कार. किती माल आणला होता आज बीट?
आठ कट्टे.
कोणती व्हेरायटी?
लालिमा.
लालिमा आठ कत्ते. मानोरीचे आहात तुम्ही? दोन हजार रुपये राऊंड फिगर नाही का? हो. चला बरं आहे आता. अजून तर भाव आता आहे आज दोन हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. तीन हजार नऊशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा कुरमुरा वाण पाहू शकता मित्रांनो. तीन हजार नऊशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा कुरमुरा वाण झालेला आहे. हा तुमचाच आहे का? बेचाळीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कुरमुरा वाण बेचाळीसशे रुपये क्विंटल. एकदम चांगला गेला आहे का लेबल भाऊ? बेचाळीसशे रुपये क्विंटल. चार हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचे वालपापडी पाहू शकता मित्रांनो. चार हजार रुपये क्विंटल वालपापडी. माऊली नमस्कार. किती पोते आणले होते वालपापडी आज?
दहा.
काय भाव गेले दादा?
एकोणपन्नास.
एकोणपन्नास आहे का लेबल? चार हजार नऊशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता वालपापडी.
चाळीस तीस कोणाची?
चार हजार नऊशे रुपये क्विंटल. धन्यवाद. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? तालुका सिन्नर. धन्यवाद. चार हजार नऊशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. सातशे पाच रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो. सातशे पाच रुपये शेकडा मेथी. सातशे पाच रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी झालेली आहे. सातशे पाच रुपये शेकडा. माऊली नमस्कार. आज किती मेथी आणली होती?
आज मेथी आहे ना पाचशे मेथी.
काय भाव गेली दादा?
एक हजार पासष्ट रुपये.
चला, भाव कमी झालेले आहे तो खूपच.
हो, मेथीची आवक वाढली ना आज.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
दातली सिन्नर.
धन्यवाद. एक हजार पासष्ट रुपये शेकडा.
याचे काय मालक आहे बाई
त्या अंधारात आहेत आता, <laughs> मी तिकडून पाहिजे.
अंदाज उजाडा दे रे असा.
एक हजार पासष्ट रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मेथी.
इकडून बरा आहे असा.
माऊली किती मेथी आणली होती आज?
मी तिकडे चारशे आणली.
तुम्ही दातली ना?
हो, रात्री ठोस होऊन गेली इकडं.
धन्यवाद. <laughs>
ही परवडत सुद्धा नाही काढायला पण.
ते आहे बा. चल,
वावरातून बाहेर काढायची फक्त आम्हाला.
सतराशे तीस रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो. सतराशे तीस रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी पाहू शकता. सतराशे तीस रुपये शेकडा अशा प्रकारचा चांगला माल झालेला आहे मेथी. अकराशे रुपये शेकडा, अकराशे रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू पाहू शकता. अकराशे रुपये शेकडा शेपू. बाराशे वीस रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू पाहू शकता. बाराशे वीस रुपये शेकडा.
बाराशे वीस रुपये शेकडा. सहाशे पंच्याहत्तर रुपये शेकडा अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. सहाशे पंच्याहत्तर रुपये शेकडा. सहाशे पंच्याहत्तर रुपये शेकडा अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता. नऊशे पंचवीस रुपये शेकडा अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. कत्री व्हेरायटी नऊशे पंचवीस रुपये शेकडा.
तरी आठ नऊचा आकडा पाहायला भेटला.
हा हा
आईला.
काय आता वाईट वाईट आलं.
तिकडे दोन रुपये.
वरती ना.
हा, आता वरती आता नाव नाही घेते आम्ही ते कंपनीचं.
नऊशे पंचवीस रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. तेराशे पन्नास रुपये शेकडा अशा प्रकारची रामशेज कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. तेराशे पन्नास रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता रामशेज कोथिंबीर. पंधराशे रुपये शेकडा अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. पंधराशे रुपये शेकडा कोथिंबीर अशा प्रकारचा माल पाहू शकता. पंधराशे रुपये शेकडा. दोन हजार पंधरा रुपये शेकडा अशा प्रकारची अशोका ना कलर आहे एकदम मालाला, जोडी मस्त भांडे. दोन हजार पंधरा रुपये शेकडा अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. अशोका व्हेरायटी.